ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माझे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय अशोक राणा होळकर माझे मित्र आणि ऑल इंडिया द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष सन्मान्य श्री कैलास भोसले ज्यांनी आपल्यासमोर विचार मांडले ते सन्माननीय मार्केट कमिटीचे सभापती बाळासाहेब संचालक राजाभाऊ डोकळे माझे मित्र जगदीश होळकर मुकुंद होळकर गुणवंत होळकर ज्यांच्या पुढाकाराने या सत्कार सभेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं ते पेड्रेसीचे संचालक आणि आमच्या मित्रांचे चिरंजीव सन्मान्य जयदत्त होळकर व्यासपीठावरील अनेक मार्केट कमिटीचे पदाधिकारी या ठिकाणी संचालक उपस्थित आहे सर्वांचाच नामोल्लेख करणं या ठिकाणी शक्य नाही गावचे सरपंच उपस्थित असलेले शेचाळी गावातील सर्व आमचे शेतकरी बांधव महिला भगिनी आणि माझ्या सहकारी मित्रांनो लासलगावला सत्कार घ्यायचा म्हटला सगळ्या महाराष्ट्राच्या कपाळावर आढा मला समजत नाही की मीडिया वारंवार हे का दाखवतय की पहिला सत्कार एवढा मतदारसंघामध्ये आहे माझ्या दृष्टीनं मतदारसंघ ही मर्यादा अजिबात नाही कालही नव्हती आजही नाही आणि उद्याही राहणार नाही आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे या लासलगावशी माझा ऋणानुबंध आणि संबंध या परिसराशी हे वर्षानुवर्षाचे पिढ्यान पिढ्याचे हे ज्या काळामध्ये शेतकऱ्यांची गोहाळ चालायची त्या काळामध्ये गूळ लासलगावला विक्री व्हायचा आणि अतिशय लासलगावची बाजारपेठ ही फार मोठी बाजारपेठ होती आणि आमचीसुद्धा बाजारपेठ ही लासलगावच होती त्यामुळे ते तेव्हापासून तर आज ताग्यात या लासलगावमधल्या व्यापाऱ्यांची मुलं असतील नातवंड असतील शेतकऱ्यांची मुलं असतील नातवंडा असतील या सर्वांशी माझा अतिशय सलोख्याचे आणि प्रेमाचे संबंध आहे राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी आहे अनेक मित्र अनेक पक्षामध्ये या ठिकाणी काम करतात आणि राजकीय दृष्ट्या सुद्धा या लासलगावशी माझा खूप जवळून परिचय आहे कैलासवाशी सीतारामा पाहुळकर माझ्याबरोबर बँकेत होते अतिशय उत्कृष्ट काम केलंय आमच्या अक्का पण कैलासवासी आहे याही माझ्यावर जिल्हा परिषदेला होत्या त्याचप्रमाणे माझे आमदार कल्याणराव पाटील हेही माझ्याबरोबर विधानसभेमध्ये होते त्यामुळे राजकीय मतमतांतर राजकीय पक्ष राजकीय विचार वेक्तिक वेक्तिक हे काही जरी असले तरी वैयक्तिक संबंध वैयक्तिक प्रेम हे निश्चितपणे त्याच्या वर असतं आणि ते जोपासणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे मी माझं काम या ठिकाणी करत असतो आणि माझ्या कामामध्ये पारदर्शीपणा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे खरं म्हणजे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी या ठिकाणी माझा समावेश केला आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी माझं नाव त्या ठिकाणी ॲक्सेप्ट केलं आणि मला नागपूरला शपथविधी या ठिकाणी कॅबिनेट मंत्रीमधून मिळाला वास्तविक माझी पाचवी टर्म आहे मी पहिल्या टर्मलाच राज्यमंत्री होऊ शकलो असतो परंतु या राजकीय कुरघुड्यांमुळे राजकीय घडामोडींमुळे माझ्यावर व्यक्तिगत या ठिकाणी अनेक वेळा अन्याय झालेला आहे आणि संघर्षमय जीवन हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे कालपर्यंत होतं आजही तीच परिस्थिती आहे आज अशा खात्याचा मंत्री केलंय की झोपायचंच नाही रात्र दिवस जागत राहायचं ट्वेंटी फोर बाय सेवन अतिशय सेन्सिटिव्ह असं खातं हे माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी माझ्याकडे दिलेलं दिसतंय सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के लोक शेतीवर अवलंबून आहे आणि या सगळ्या शेतीचे प्रश्न हे आमूलाग्र आहे आणि प्रत्येक वेळी शेतकरी या ठिकाणी काही ना काही नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीमध्ये येत असतो आणि मदतीची अपेक्षा सरकारकड आता आताही मला जे दोन निवेदन प्राप्त झाली त्यामध्ये शेतकऱ्याचे कर्जमाफीचा एक विषय आहे दुसऱ्या निवेदनामध्ये काही सोयाबीन खरेदी करण्याचे सेंटर्स वाढवावी त्यांची मर्यादा वाढवावी तोही मुदत वाढवावी तोही विषय आहे नानांनी सांगितलं त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या विम्याच्या संदर्भातला विषय आहे त्यावेळेला अनेक विषय आहेत आणि कैलास भोसलेने काही का अपेक्षा व्यक्त केल्या काही त्यांनी प्रश्न मांडले त्या संदर्भातही वेळोवेळी मला या ठिकाणी निर्णय घ्यावे लागतील ही काही आपली शेवटची या ठिकाणी मिटिंग नाही शेवटची भेट नाही अनेक वेळा आपल्याला भेटावं लागेल अनेक वेळा चर्चा करावी लागतील आणि वेळोवेळी उपस्थित होणारे प्रश्न वेळोवेळी उपस्थित होणाऱ्या समस्या यांना त्या त्या काळामध्ये आपल्याला कसं तोंड देता येईल हाच या ठिकाणी आपल्याला विचार करावा लागेल कारण उद्या काय कोणाच्या आयुष्यामध्ये घडवून ठेवलेलं आहे हे हो मी आज सांगू शकत नाही तुम्ही सांगू शकत नाही आज पाऊस येईलच अतिवृष्टी होईलच उद्या नुकसान होईलच एक वेळी धरून आपण पुढचं या ठिकाणी पाऊल उचलायचं हे काही मला योग्य वाटत नाही परंतु प्रिकॉशन म्हणून संरक्षण म्हणून त्याला जे जे आपल्याला सुविधा निर्माण करता येतील त्या कराव्या लागतील आणि दुसरी गोष्ट शेतकरी हा महाराष्ट्रातला नव्हे तर देशातला कणा आहे आणि शेतकऱ्यांची धोरणं ही बहुतांश दिल्ली सरकारच्या केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये येतात आणि केंद्र सरकारकडनं ते निर्णय होतात त्यामुळे आपला कुठलाही निर्णय घ्यायचा असला तर तो निर्णय राज्यापुरता मर्यादित राहत नाही तो केंद्रापुरता मर्यादित आहे कायमस्वरूपी मार्ग काढायचा असेल आणि यामध्ये कायमस्वरूपी शेतकऱ्याला हमीभाव द्यायचा असेल संरक्षण द्यायचा असेल तर केंद्र सरकारच्या बरोबर बसून त्यावर निर्णय घ्यावे लागणार आहेत त्यामुळे अनेक विषय हे माझ्यासमोर या ठिकाणी फार प्रश्नातक या पद्धतीने पुढे आलेले आहे परंतु त्यामध्ये मी अद्याप या ठिकाणी लक्ष घातलेलं नाही मी दोनच दिवस झाले फक्त नागपूरमध्ये आलो अजून प्रोटोकॉल स्वीकारलेला नाही अजून कार्यालयाचा कार्यभार घेतलेला नाही कोणत्याही अधिकाऱ्याबरोबर बैठक नाही उद्याच कैलास भोसलेंनी सांगितल्यामुळे ते शेतकऱ्याचे अडुसष्ट कोटी रुपये जे व्यापाऱ्यांनी या ठिकाणी कारणस्थानं लोभाडलाईन परत देत नाही त्या संदर्भातला एक पोलीस खात्याबरोबरचा माझा पहिली मिटिंग आहे त्यामुळे कामकाजाला सुरुवात करत असताना या ठिकाणी शेतकरी हा केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना न्याय कसा देता येईल आणि महाराष्ट्रातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातून एक वेगळी आयडेंटिटी निर्माण करून केंद्र सरकारमध्ये धोरणात्मक निर्णय कसा घेता येईल हा या ठिकाणी खऱ्या अर्थानं माझ्यासमोर प्रश्न आहे कारण हे लोकल प्रश्न आहेत आपण कांद्या उत्पादक शेतकरी आहोत म्हणून आपला प्रश्न कांद्याच्या संदर्भात आहे जिथं सोयाबीन आहे जिथे कपास आहे त्यांचे प्रश्न वेगळे आहेत कारण त्या त्यावेळी प्रत्येक वेळी सीझन आला की त्या ठिकाणी ते प्रश्न निर्माण होतात टोमॅटो आहेत भाजीपाला आहेत त्यांची अशीच परिस्थिती होते त्यामुळे शेतकरी हा सातत्याने या ठिकाणी अडचणी देऊन काय येऊ नये मी पण त्याच विचाराचा आहे मी पण शेतकरीच आहे मी आयुष्य माझं शेतीमध्येच गेलेलं आहे ठीक आहे कालांतराने मी संघटनेमध्ये काम केलंय संघटनेमध्ये माझ्याबरोबर जगदीश होता मुकुंद होता त्याचप्रमाणे इथली गुन्हाबाद सगळे सगळीच मंडळी खरं म्हणजे अशोक राणापाचे ज्येष्ठ मात्रसेखे सीताराम आप्पा ज्येष्ठ मात्र सेखे ही सगळी मंडळी ज्यावेळेस राजकारणामध्ये काम करत होती त्यावेळेस पासून मी या ठिकाणी पक्षांमध्ये वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम केलं पर्यायनं कालांतराने पक्ष बदलावे लागले त्याचं काही कारण काही खास या ठिकाणी नव्हतं परंतु मतदारसंघातल्या जनतेचं कल्याण करणं ही त्या त्या परिसरातल्या विधानसभेच्या आमदाराची जबाबदारी असते आणि त्यावेळेस जे मला त्या योग्य वाटलं ते मी त्यावेळेस केलेलं आहे परंतु आजच्या घडीला एक जबाबदार मंत्री म्हणून माझ्यावर जी जबाबदारी टाकली आहे राज्य सरकारने ती खूप मोठी आहे ती मला पेरण्याचं सामर्थ्य माझ्यामध्ये आहेत मी डिनाय काहीच करणार नाही कुठलाही प्रश्न कुठलीही समस्या माझ्यासमोर आली तर त्याच्यातनं मार्ग काढण्याची जबाबदारी माझी आहे आणि मी ती घेत असतो नेहमी त्यामुळे रिस्क घेण्याची सवय मलाही आहे राजकारणात राजकारणातही रिस्क घेतो वेगवेगळ्या माझ्या रोजच्या जीवनामध्ये रिस्क घ्यावी जी लागते आणि मला माझा संघर्ष अजून नाना काही थांबलेला नाही तेव्हा संघर्ष हा चालूच आहे उद्यापासून आता शेतकऱ्यांसाठी संघर्ष करावा लागणार आहे खरं म्हणजे या अगोदरपासून मी काम करत होतो परंतु निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये मी नव्हतो आता निर्णय घेण्याच्या प्रक्रियेमध्ये निर्णय बदलाच्या प्रक्रियेमध्ये आणि निर्णय शिफारस करण्याच्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी माझा समावेश असणार आहे त्यामुळे मला खात्री आहे आणि विश्वास आहे की या महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना आपल्याला न्याय केल्याशिवाय राहणार नाही किंबहुना महाराष्ट्रातून एक अशा प्रकारचं या ठिकाणी मॉडेल तयार करून केंद्र सरकारला सबमिट करेल आणि केंद्र सरकारकडनं आपण त्याच्यावरती धोरणात्मक निर्णय घेऊन त्यांच्याकडनं यश करण्याचा माझा विचार आहे कारण केंद्रीय कृषी मंत्री हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलंय सन्मान्य सिंग शे चव्हाण साहेबांनी तेव्हा त्यांना सुद्धा एक दांडगा अनुभव आहे राज्याचं मुख्यमंत्री होणं आणि त्या ठिकाणी दहा वर्ष मुख्यमंत्री राहणं ही गोष्ट फार अलौकिक आहे त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांच्या संदर्भात प्रचंड असा अभ्यास आहे परंतु तरी सुद्धा काही शेतकऱ्यांची शिष्टमंडळ काही अधिकाऱ्यांची शिष्टमंडळ काही वेगवेगळ्या कंपन्यांची शिष्टमंडळ आणि यातून खऱ्या अर्थानं आपल्याला मार्ग कसा करता येईल आणि जगदीश म्हणतो त्याप्रमाणे प्रक्रिया क्षेत्रामध्ये आपल्याला प्रगती कशी करता येईल ह्या अनेक गोष्टी या ठिकाणी आलेल्या आहेत पण शेतकरी हा केंद्रबिंदू मानून या सरकारने युतीच्या सरकारने काही निर्णय मागे घेतलेले ते निर्णय जरी कमी असले तर मला असं वाटत नाही कि के कुणी कुणी की समाधानी शंभर टक्के कोणी राहणार नाही सगळं केलं पहा अगदी तरी सुद्धा कोणी राहणार नाही मी अनेक वेळा सांगितलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पहिल्यांदा एक एका एका कुटुंबाच्या नावावर लाख लाख दोन दोन लाख रुपये विम्याच्या मार्फत किसान योजनेच्या मार्फत पीएम किसान योजना सीएम किसान योजना यांच्या मार्फत पैसे आले आहेत आमच्या लाडक्या बहिणीच्या मार्फत पैसे आलेले आहेत आता नाना म्हणतात त्या ब्युटी पार्लर जातात जाऊ द्या नाना काय करणार ब्युटी पार्लर त्यामुळे आता तो विषय वेगळा आहे परंतु त्यांना त्यांच्या पैसे खर्च करण्याचा अधिकार प्राप्त झालेला आहे त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना मिळाले त्यामुळे ते शंभर टक्के पैसा हा कुटुंबासाठी लावतात महिलांचं एक वैशिष्ट्य आहे की शंभर टक्के पैसा ते कुटुंबासाठीच लावून धरतात म्हणजे मिळालेले पैसे हे संसारासाठी वापरणं हे त्यांच्यामधली एक कला आहे आणि ती पण आपण सकारात्मक दृष्टिकोनातून घेतली पाहिजे असं माझं या ठिकाणचं मत आहे आमच्या शेतकरी बांधवांना विजय जमीनाला माफ केलंय मी विजेचे बिल तर ठीक आहे माफ केलंय परंतु रात्रीच्या वेळी वीज या ठिकाणी शेतकऱ्यांना नको आहे बिबट्याचा फार मोठ्या प्रमाणात पसार होतोय त्यामुळे दिवसा कशी वीज मिळेल दहा तास अशा प्रकारचा विचार माझ्या मनामध्ये आहे नंतरच्या काळामध्ये पुढे काय होतंय अजून बघायचंय अजून बराच काळ जायचा आहे अजून कशातच काही नाही अजून वेळ लागेल परंतु निश्चितपणे मला खात्री आणि विश्वास आहे तुमच्या भराचं तुमच्या विचाराचं सरकार आलेलं आहे आणि सरकारमध्ये असलेला तुमचा मंत्री हा तुमच्या घरातला एवढं लक्षात ठेवा त्यामुळे तुम्हाला कुठेही राजकीय अडचण येणार नाही कोणत्याही प्रकारची राजकीय अडचण येऊ देणार नाही सर्वांना सारखा न्याय देण्यासाठी मी खंबीर आहे माझ्या जीवनामध्ये मा कुठल्याही प्रकारचा जात धर्म आणि पक्ष अशा प्रकारचा विचार माझ्या मनामध्ये मा नसतो तेव्हा काम आणि काम एकच करतो की लोकांना न्याय कसा देता येईल कारण शेवटी आयुष्यामध्ये माणसाचं कामच शिल्लक असत चांगलं काम केलं की लोकही आपाप आप उभे राहतात माझा पाच पंचवार्षिकचा अनुभव आहे माझ्या मतदारसंघामध्ये सोपं नाही हो दोन तीन चार पंचवार्षिक कंटिन्यूज या ठिकाणी निवडून येणं तुमच्याकडे सोपं झालं थोडंसं होळकर इकडं पाटील तिकडं पाटील इकडं होळकर तिकडं त्यामुळे तुमच्याकडे सगळं सोपं आहे आमच्याकडे सोपं नाही आता आमच्या गावाने काय राजकारण नाही का आहे ते चालूच असतं ग्रामपंचायतीमध्ये राजकारण असतं सोसायटीमध्ये असतं निवडणुका होत असतात दोन गट पडत असतात या गोष्टी सतत चालूच असणार आहेत परंतु त्यामध्ये चांगल्या चांगल्या काम करण्याचा प्रयत्न केला खालचा माणूस सामान्य माणूस हा सकारात्मक विचार करतो तो त्यांच्या कामावर आणि म्हणून कामच केलं पाहिजे काम करण्यासाठीच माणसाचा जन्म आहे आणि काम करण्यासाठीच माणसाजवळ पद आहेत मला दोन दिवसापासनं खूप प्रचंड सत्कारासाठी लोक येऊन भेटतात आणि लोक म्हणतात की मी एवढे लोक येऊन सरकारला बघतो मी एवढं काय येत एवढे लोक या अगोदर काही मंत्री झाले नाही का या अगोदर अनेक मंत्री झाले नाशिक जिल्ह्यात झाले महाराष्ट्रात झाले दहा बारा मंत्री होऊन गेले पण पाच पंचवीस लोक सुद्धा भेटायला येत नाही आणि काल नाशिकच्या रेस्ट हाऊसला हजार दोन हजार लोक काल सिन्नरच्या कार्यक्रमाला दहा हजार लोक आज सकाळी सोमताना जोड हजार पंधराशे लोक आणि जिथं बघावं तिथं माणसं या ठिकाणी सातत्याने भेटत असतात त्याच्यानंतर मी चार दोन लोकांना विचार करा काय घडलं कर तुम्हाला मंत्री झाला म्हणजे काय विषय काय त्याच्यात तो पर पर ते असं नाही आम्ही अनेक मंत्री पाहिले पण त्यांच्यापर्यंत आम्हाला कोणी पोचूच देत नव्हतं त्यांचे पी आडव्याचे पोलीस आडव्यायचे हा मंत्री असा आहे की याच्या गळ्यात हात घालून फोटो काढायचो त्यामुळे सहज उपलब्धता होणं सहज लोकांमध्ये राहणं ही सुद्धा एक खूप मोठी अशी बाब आहे आणि सहजता माणसाच्या जीवनाचं एक अंग बनलं पाहिजे मला नागपूरला जेव्हा मी मंत्री शपथविधी शपथ घेतली त्यानंतरच्या दोन तासानंतर मला लगेच चार पाच गाड्या या ठिकाणी सिक्युरिटीच्या आल्या आणि त्यांनी सांगितलं की या साहेब तुमच्या पाच गाड्या आहेत ही पाठी मग अजून एक गाडी तुम्हाला तुमच्यासाठी गव्हर्नमेंटची बसायची गाडी आहे या बाकीच्या पोलीस सिक्युरिटीच्या गाड्या आहेत एवढं मला कशाला एवढी पोलीस सिक्युरिटी पाहिजे कोण खात आहे मला मी कोण जर वाईट केलंय गाड्या घेऊन जा म्हणजे चारही गाड्या घेऊन जा एकच गाडी राहू द्या एक गाडी राहील त्या गाडीला सायरन वाजणार नाही सिग्नलवर थांबेल सर्वसामान्य लोकांना जे कायदे आहेत ते कायदे मला सुद्धा लागू राहतील मी काही जगापेक्षा वेगळा नाही मी कार्यकर्त्यांपेक्षा वेगळा नाही मी सामान्य माणूस आहे सामान्य माणसामध्ये राहतो मी जर कोणाचं वाईटच करत नाही मा तर माझं कशाला कोण वाईट करेल तेव्हा तुम्हाला कसं हवं आहे संरक्षण जर लोकांचे प्रश्न सोडवायचे सामान्य लोक तुम्हाला सत्ता देतात सामान्य लोक तुम्हाला उच्च पदेवर निवून घालतात आणि सामान्य माणसं जर तुमच्यासाठी झगडत असतील तर त्या सामान्यासाठी आपण सामान्य जीवन जगलं तर काय बिघडतं त्यामुळे सामान्य जीवन जगणं हा माझा या ठिकाणचा कायमचा या, विचार राहिलेला आहे फक्त एकच आहे की यामध्ये माझा थोडस उच्च आहे त्यामुळे जरा खालचे लोक विचार करतात साहेब कोट घालतात शेतकरी कसं काय म्हणतात ठीक आहे आहे आता त्याचा विचार महाराजांच्या संदर्भामध्ये मला पहिल्या दिवसापासनं चांगलं राहणं चांगलं विचार करणं चांगलं काम करणं हा माझा या ठिकाणी फंडा आहे माझ्या मतदारसंघामध्ये आला तुम्ही छोटं काम करत नाही आपल्याला माहिती आहे मला छोटं काम करायला आवडत नाही तुमच्या गावापर्यंत जर असतं सिमेंट कॉन्क्रीटचा व्हावा म्हणून प्रयत्न मी केले माझं पत्र आहे नसत जाऊन बघा एक हजार कोटीचा रस्ता आहे एक हजार कोटीचा रस्ता इथून लासलगाव पासून सुरू होतो तर इगतपुरी पर्यंत म्हणजे दीडशे पावलोडशे किलोमीटर पर्यंत रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचं काम सुरू झालेलं आहे तुम्ही जाऊन एकदा बघा रस्ता केवढा मोठा आहे एवढा मोठा रस्ता करण्याचं कामच एक आहे की कनेक्टिव्हिटी झाली पाहिजे गावं जोडली पाहिजे शहरं जोडली पाहिजे शेतकऱ्यांचा शेतीमाल या भागातून त्या भागात या मार्केट कॅपिटीतून त्या मार्केट कॅपिटीमध्ये कमी वेळामध्ये आणि जास्त पैसे मिळाले पाहिजे या सगळ्या सुविधा निर्माण केल्या पाहिजे आणि म्हणून इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्यासाठी या ठिकाणी माझा सातत्याने प्रयत्न असतो आता त्याच्या पुढची जबाबदारी मिळाली आहे मी आपल्या सर्वांना विश्वास देतो की शंभर टक्के ही जबाबदारी मी पार पाडील आपला कोणावरही अन्याय होऊ देणार नाही आपण फक्त वाट पहा शेतकऱ्यांचं कल्याण करण्यासाठी हे राज्याचं सरकार आपल्या पाठीशी कायमचं उभं करील हे आपल्याला ग्वाही देतो आणि नागरी सरकारच्या निमित्तानं आपण सर्वांनी या ठिकाणी बोलवलं आपण थांबला माझा सत्कार केला सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करतो कार्यकर्त्यांचे पण आभार व्यक्त करतो आणि माफी मागतो की कार्यक्रमाला उशीर झालेला आहे मला अजून दोन कार्यक्रम आहे कमीत कमी अशा सभा आहेत दोन त्यामुळे सिन्नरला जायचे तरी सुद्धा आपण एवढ्या वेळ थांबला सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट